प्रवास म्हटलं की एक्साइटमेंट आणि पॅकिंग म्हटलं की गडबड. सामान भरायचं, वेळेत निघायचं आणि काही ना काही विसरायचं हे ठरलेलं. पण कसं बसं पॅकिंग पूर्ण केलं आणि अखेर निघालो माझ्या गावी. सकाळी आठची डायरेक्ट गाडी होती. एकदम परफेक्ट प्लान. पण नियतीला बहुतेक आमचं गावी जाणं थोडं लेटच करायचं होतं आणि आम्ही काही सेकंदांनी ती एस टी चुकवली. आता प्लान बी म्हणजे पटकन पांगरड गाडी पकडली आणि कडावल बाजार गाठला. सकाळी पोटात कावळे ओरडतच होते, पण आधी घरी पोहोचणं जास्त महत्त्वाचं होतं. कडावल बाजारात पोहोचलो आणि तिथून आपल्या रविदादाच्या ऑटोत उरलेला प्रवास सुरू केला. अखेर थोड्याच वेळात माझ्या गावी पोहोचलो. गावात उतरलो आणि तिथे पप्पा आम्हाला घ्यायला आले होते. मोठ्या शहरात गाड्या असतात, पण गावात अशी चालत जायची खरी मजा असते. दारात पोचलो आणि आई बाहेरच उभी होती. घरात शिरायच्या आधी तिने प्रेमानं आमची दृष्ट काढली आणि आरती ओवाळून स्वागत केलं. काही दिवसांसाठी का होईना, पण आता गावचा मस्त वातावरणात वेळ घालवायचा होता. घरात आलो खरे, पण पाठीवर बॅग अजूनही होती. इतकं धावपळीचं झालं की बॅगा खाली ठेवायचं विसरलो. नमस्कार करायला झुकतोय, पण बॅग पाठीवरच ठसठशीत. घरातल्या पूर्वजांना नमस्कार केला आणि पप्पांनी देवासमोर उभं राहून जोरदार गाऱ्हाणं घातलं.
बघ बाबा, घरच्या देवाच्या आकारा नवीन जोडपं लग्न होऊन तुझ्या दर्शनासाठी आलेल्या अभिजित आणि श्रुती यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करून त्यांच्या कृपा ठेवून त्यांच्या मनातली सगळ्या इच्छा पूर्ण कृपा ठेवून काय चुका रक्षण कर आणि सगळ्यांना घरातल्या सगळ्यांना सुख, शांती, समाधान, आयु, आरोग्य ठेवली अशी तुझी सेवा चाकरी करून घे आणि त्यांचा सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण करून कृपा अशी ठेव.
होय महाराजा. तर असा होता आमचा प्रवास. ट्रेन चुकली, गाड्या बदलल्या, पण शेवटी सुखरूप माझ्या गावी पोहोचलो. नमस्कार मंडळी, the guest व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे होळी. तर होळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आपण आहोत आपल्या गावी, आपल्या घरी आलेलो आहोत. तर इथे होळी कशी साजरी केली जाते हे मला बऱ्याच वर्षापासून यायचा प्रयत्न करत होतो होळीला, पण काही साध्य होत नव्हतं. आणि यंदा आता आपलं नुकतं लग्न झालं, त्या निमित्ताने का होईना आपण गावी आलेलो होळीसाठी. तर होळी कशी साजरी केली जाते हे सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आणि माझ्या निमित्ताने तुम्हालाही बघायला मिळेल. तर होळी ही साजरी केली जाते आपल्या कोकणात. जसजसं म्हणजे रत्नागिरी, रायगड वगैरे असे जसे जसे टप्पे आहेत तसे वेगवेगळ्या प्रकारची होळी साजरी केली जाते. सो आपल्याकडे तळ कोकणात कशी साजरी केली जाते हे आज आपण बघणार आहोत. तर आता दुपारचे साडेबारा वाजलेत आणि बरीचशी मंडळी घरात आली आहेत आणि आज संदीप पण आलेला आहे आपला भाऊ. सो आता कुठेतरी तो घराच्या मागे वगैरे कुठेतरी गेला आहे काहीतरी करायला. आणि आता होळी असल्यामुळे नैवेद्यासाठी कोकणात इकडे शेवया केल्या जातात. त्या शेवया बनवण्याचं काम आतमध्ये सगळ्या लेडीज मंडळींचं चालू आहे. आणि आज आमच्या घरात बरीचशी मंडळी आलेली आहे. संदीपचं नाव घेतलं, संदीप पण आला. आणि आमचे दादा काका कडे गेले रे
ही केळीचे पानं आणू.
केळीचे पाना. सो आजचं जेवण केळीच्या पानावरती असणार आहे. आणि आज काहीतरी खास मी बोललो जे शेवया बनवायचे, तर ते शेवया बनवायचे आहेत.
जिभेचा हा ना भया.
पप्पा
नाही जेवण आहे, वाडे एक ठेवायचे.
बाकीची मंडळी घरात आहेत. इथे आपला सगळा गोप्रोचा जे ब्लॉग्स आहेत त्याचा डेटा कॉपी होतोय. ॲक्च्युली प्लॅन करत होतो इथेच व्हिडिओ एडिटिंग करायचा, पण पॉसिबल होत नाही, कारण बरीचशी कामं विमं पण आहेत त्यामुळे. सो फक्त डेटा स्टोअर होत आहे. हे जेव्हा आपण मुंबईला जाऊ तेव्हाच हा डेटा कॉपी होईल. सो इथे आमची काकी बसली आहे. काकीने पीठ मळलं आहे शेवयासाठी. हे बघा,
हा.
हे शेवयाचं पीठ असं मळून ठेवलं आहे.
हाय.
आणि हे आता काय होणार आहे?
उंडे उकडवायचे.
आता शेवया बनवणार त्याचे आता हे करणार, एवढे एवढे गोळे करणार लांब असे आणि ते उकडवायला हे बघ ठेवले बघ, कपडा नाही ना.
हां,
हे बघ याला उकळी आली ना की त्या शेवग्यामध्ये तो
ओके, हां
साच्यात घाल.
बघ हा शेवगा आहे ना, त्याच्यात एक एक
हां, हा बघा, गावी अशा प्रकारचा लाकडाचा शेवगा म्हणतात त्याला.
त्याच्यात एक एक सोडायचं आणि ते दाबायचं आणि खाली पकड.
हां, आपण जे दिवाळीत वगैरे करतो ते स्टीलच्या भांडी वगैरे असतात. गावी आधी असं या भांड्यात बन करायचे शेवगा.
शेवगा.
आणि हे एवढा जो स्पेस असतो याच्यात कसे काढतात ते मी पुढे दाखवेन. प्रोसेसिंग चालू आहे इथे. आणि हे लाकडाचं वरती जे असतं नंतर आम्ही काढू तेव्हा दाखवू. यामध्ये हे आतमधले भांडं आहे ते स्टीलचंच आहे, मला वाटतं स्टील ॲल्युमिनियम जे काय असेल ते. बाकी सगळं हे लाकडाचं आहे. आता ह्याच्यामध्ये ते उकळल्यानंतर ते गोळे ह्याच्यात टाकायचे आणि जोर देऊन खाली. ॲक्च्युली हे काढताना मी बघितलं होतं मामाच्या गावी जेव्हा वगैरे बनवलेलं, आजोबांनी लहान असताना ते केळीच्या सोपात बनवतात, त्याचे ते पण आणलं आता संदीपने.
ते पण आणलंय केळीचं सोप पण.
ओके, दाखव संदीप.
त्यांची सोप दाखव.
सो ह्या केळीच्या सोपात एक जण खाली असं पकडणार आणि एक जण हे प्रेस करणार अशा प्रकारे.
चला चला कोण येत आहे दाबायला, चला
चला, तर सगळ्या मंडळींची घाई आहे, आता फटाफट जरा करूया आपण.
त्याला तेल लाव, तेल लाव, हा तेल लाव.
पण वाईट लाव येते त्याच्यात पण वाईट तेल लाव.
सो कॅमेरा एकाच जागी सेट करूया. आता यावेळी आपल्याला ट्रायपॉड सेट करायची गरज नाही, आपण एक खास माणूस आणलेला आहे यावेळी. श्रुती होते, रेडी होते, तर ती रेडी होईपर्यंत आपण बाकीची तयारी करूया आणि कशा शेवगा काढतात ते दाखवतो. आणि दुपारी तीनच्या आसपास होळी उभारली जाते. आता आमच्या इथे आज होळीला होळी जाळत नाही, तर ती उभारली जाते. कशी कुठून आणतात काय कसं काय ते जाणार आहोत. तर दुपारीच्या तीन वाजता वगैरे. तर आता नैवेद्याची वगैरे तयारी करूया आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण पुढे करूया. हा, आणि आमच्या नारग्या, ते नारग्या आज काय, हा काय करतोय
नाही ते आता काढणार आहे बघ, झालं आता ते आता त्याच्यात सोडणार.
ते झाले. अच्छा, हे उकळी आली.
नाही ना काय असं पाठी पाठी घेत जा.
हो, असं असं कर.
एका जाग्यात हा
हळू हळू
तर एक जण खाली ते केळीचं जे सोप आहे ते पकडावं लागतं आणि वरून एकाने जोर काढायचा, तेव्हा ते असं खाली शेवया
हा लांबच्या लांब असे येऊ
दाखव बाकी. आणि हे असं परत केळीच्या पानावरती एक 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 असे टाकायचे.
लांब येऊ.
आणि यासोबत बनतो एक रस गुळाचा वगैरे काय, सो ते सुद्धा असणार आहे. आधी सगळे शेवया आपण काढून घेऊया. तर कसलं पीठ आहे काकी हे?
तांदळाचं.
तांदळाचं पीठ मळून घेतलं.
आणि त्याचे असे गोळे केले आणि ते गोळे फक्त पाण्यात आहे. पाणी आणि काय
हा, पाणीच आहे, बाकी काय नाही.
मीठ वगैरे तसं काय नाही.
मीठ पिठातच घातलं.
अच्छा, पिठातच मीठ घातलंय आणि ते उकळत्या पाण्यात असे सोडायचे. आता हे किती वेळ तरी?
सोडायचे आणि पाच मिनिटात आहे. उकळी आली की मग ते काढायचे.
ओके,
उकळी आली की रेडी, तयार.
ओके. मग उकळी आली की हे एक एक गोळे जाऊन ह्या लाकडाच्या भांड्यात टाकायचे. वरून एकाने प्रेस करून खाली एक केळीच्या सोपात असे एक एक घ्यायचे. आणि बघ आतापर्यंत इथे एवढे शिव्या काढल्यात, अजून बरेच बाकी आहेत. तर आता श्रुती रेडी होऊन आली आहे. आता श्रुती हे करणार. आता बघेल आम्ही कसं करतोय, नंतर तू पण. असं तुमच्या इथे बनवतात का?
नाही, काहीतरी नवीन आहे हे.
नाही ना? बघ नवीन आहे ना काहीतरी, बघून घे कसं काय. आता मी आणि संदीप तुला एकदा करून दाखवतो, त्यानंतर पुढच्या होळीला तुला तयार राहायला पाहिजे, होशील ना? आणि आता Malvani बोला पाहिजे तुका.
सोपे आहे.
हा, आता आई आणि काकी नवीन सुनीला शिकवतील.
अवघड नाही, सोपे आहे.
काकी हिला शिकव हा, बरोबर.
फरसाण खातोय.
पुढच्या वर्षी हिला तयार व्हायला पाहिजे.
ती आहे, हुशारच आहे ती, सगळं शिकणार, तू काळजीच करू नको.
ऐकलं, ती शिकवते.
वा, बघितलं काय?
फक्त काम करण्याची हे हवी तयारी,
तारीफ तारीफ.
तारीफ पे तारीफ.
शिकायला वेळ नाही लागत.
मी फरसाण खातोय, मी फरसाण खातोय, ते आता शिकव.
कारागिरी दमलेत, फरसाण खातायत. बरोबर, पोटात जाईल तेव्हा काहीतरी ताकद काढायला लागेल ना ह्याच्यावरती. तर सगळ्या लेडीज मंडळी आणि आम्ही दोघांनी शेवया वगैरे काढून बघितल्या. तर आता बाकीची आमची जी घरातली जेंट्स मंडळी आहे ती सगळी बाहेर बसली आहेत. आणि हे बघा, हे आमचे दादा, हाय करा.
सगळं
हाय हाय.
हे पण दादा, मधु काका, ईशा काका आणि हे पप्पा.
आला.
तर आता ह्या लो मंडळींना पण शेवया काढायच्या.
हाय.
येत आहे ना तुम्ही पण?
हो हो.
हा, काय कुठे
चला तुम्ही पण येणार शेवया काढू?
शेवया बिवया तुम्ही
नाही, नको,
चला
आणि ते शेव्या मशीन
पाहिजे.
नाही, त्या ताकद नाही ना.
मी पाहिजे बाजूला बसेन,
चला, कोण कोण येत आहे? चला
मी पाहिजे बाजूला बसेन, तुम्ही शेवया काढा.
तुम्ही येत आहे?
चला चला,
चला, काय येत आहे?
नाही, आधी लव लवकर होता काय?
एक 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 एक
चला.
ते पीठ दिलं असं लवकर होतं, त्याला काय नाही.
हा,
ते गोळा ठेवणार आणि प्रेस करायचं आपण.
ते कॉलेज.
जसं चकलीचं कसं
हेच करायचं मला सांगायला नको, मी गा- गाळून म्हातारा झालो.
मग. आणि आता तू काय काय याच्या करता त्या करताय
आमचे केस पिकले, आता धावते पण इले, समजलं?
मी त्या ह्याच्या शकलीच्याच गावतोय.
आता आता आमका तुम्ही काय शिकवताल, काय करू आता?
या कसा
नाही तुम्ही आमका शिकवू काय ना कसं काय करू तर.
हा, ते पण आता आमचा चालत नाही, तो काळ गेलो बाबा. आता तुमचा सगळा पिझ्झा पिझ्झा हे ते वगैरे सगळं चालू आहे.
नाही नाही नाही, पण आमका आम्ही आमची जी ही पिढी आमका पिझ्झा नाही आवडत, आमका गावचीच वस्तू आवडतात.
ठीक आहे.
मग तुम्ही मोठ्या मंडळींनी आमका दाखवू काय ना. चला आतमध्ये जाऊया.
चल.
चला, सगळी मंडळी जमा झाली आहेत, सगळ्यांना एक्सपिरियन्स घ्यायचा आहे याचा, कारण ह्या लोकांना करून पण बरीच वर्ष झाली आहेत. या दादा आतमध्ये.
अरे
आणि हे सगळं हे यांनी ऑलरेडी केलेलं आहे, पण यांना हे आता आम्ही करतो त्यामुळे त्यांना हे परत त्यांचे जुने दिवस आठवले, त्यामुळे मजा म्हणून प्रत्येक जण करून बघतोय बघा.
थोडं जा मागे.
आता आमचे दादा, आमच्या दादांचं वय आता, दादा तुमचं वय किती आता?
सत्याऐंशी सत्याऐंशी चालू आहे.
सत्याऐंशी, एटी सेवन वय त्यांचं चालू आहे आणि त्यांना अजून उत्सुकता बघा त्यांची.
परत पाठी जाऊ नको, पुढे जाऊ नको, परत एकदाच
एनर्जेटिक माणूस, आमच्या घरातले सगळ्यात मोठे माणूस आहेत दादा.
असं करत जा, हा बस. आता
हा
मागे मागे वर.
इकडे फिरवायचं.
हो का?
क्या बात आहे,
बस झाला
कच्चा.
झाला झाला झालं झालं.
एक नंबर झाला.
घे मागे ओढ, मागे ओढून घे. अरे मागे ओढ ना.
कसं वाटलं, कसा होता एक्सपिरियन्स?
मस्त वाटलं, मस्त मस्त एकदम.
काहीतरी नवीन रेसिपी बनवायला नवीन शिकली आहे.
काहीतरी नवीन आपण जाऊन मुंबईला ट्राय करू.
वो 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 हे काय कॉन्फिडन्स बघा. तो आता अजून एक मेंबर ऍड झाला आमच्या, आमची चंदाताई आलेली आहे. आणि चंदाताई आता काय बनवते?
रस रस काढते. हाय, रस काढते शेवयांसाठी.
ओके, आता रस बनवला तर आता हे काय आहे?
नारळाचा रस, हे खोबरं, जिरं, हळद, वेलची असं करून त्याचा रस काढणार आणि गूळ त्याच्यात मिक्स करणार.
ओके ओके सो आता शेवया झालेल्या आहेत इथे एका बाजूला काढल्या, अजून बनत आहेत इथे.
हम्म.
जसं पीठ टाकी मळते तिथे उकळवणार, परत टर्न बाय टर्न हे चालू राहील. आणि एका बाजूला आता इथे हे रस बनतोय
नाही, एकदम गरम नाही. होळीतलं गावाकडचं स्पेशल
हे स्पेशल आहे,
special.
special menu,
yes.
Malvani special.
Malvani special कोकणातला.
आणि ॲक्च्युली ह्या शेवया मुंबईत वगैरे पण केल्या जातात, पण हे सगळी जी आता जुनी ही जी भांडी आहेत ती आता मुंबईत नाही मिळत.
ही साधनं आहे, साधनं.
ते आपल्या चकलीचा वगैरे भांडं असतं त्याच्यात, पण ती मजा इथे नाही. कारण कोकणात जेव्हा आपण बनवतो सगळी एकत्र असते, सणाच्या निमित्ताने का होईना सगळी माणसं एकत्र येतात आणि ही मजा काही वेगळीच असते. आणि गावी आल्यावर विहिरीच्या पाण्याने हे जेवण बनतं, त्याची टेस्ट काही वेगळीच असते ना,
हो खरंय. उत्साह पण असतो ना, सगळी एकत्र मिळून बनवतात, त्यामध्ये आपुलकी, उत्साह सगळं त्यात सामावलेलं असतं.
त्याच्यामुळे त्याला चव अजून जास्त येते.
त्यामुळे आणखीन चव येते, आपलेपणा निर्माण होतो.
तर दुपारचे दोन वाजत आले, देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आणि आता विठोबा झालेला. आता पोटोबा करूया. जे काही शेवया वगैरे रस जे काही बनवलंय ते आता खाऊन घेऊया, कारण आता आपल्याला परत तीन साडेतीन वाजता जायचं आहे होळीसाठी. सगळी गावातली वाडीतली मंडळी आहेत ती सगळी आपल्याला तुम्हाला दिसतीलच. तर आता पटपट जे काही बनवलं ते खाऊन घेऊया पोटात थोडंसं, आणि त्यानंतर मग निघूया पुढच्या वाटेला. चला तर बाकीची मंडळी गेलेली आहेत पुढे, वाडीतली सगळी मंडळी पुढे गेली आहेत. कुठे त्यांनी आता जे झाड असतं, जे झाड आपण आणणार, सावर, सावरीचं झाड असतं, म्हणजे दरवर्षी ते होळी जी उभा करतात त्यासाठी लाकूड जे असतं ते सावरीचं असतं, त्यासाठी त्यांनी कुठेतरी बघितलं तिकडे गेलेत.
सावर सावर सावर
ॲज युजअलप्रमाणे आम्ही सगळे मागून चाललो आहे दोघं <laughs> जगाच्या पाठून.
जगाच्या पाठ आधी लागलो असे नाही, जेवकच उशीर झालो आपणा.
<laughs> जेव उशीर झाला ॲक्च्युली. या सगळ्या शेवया वगैरे हे सगळं आणि एकत्र जेवण वगैरे सगळं करेपर्यंत लेट झालं. बाकीची मंडळी चालतात पुढे दिसत आहेत, म्हणजे हाय आम्ही जास्त लांब नाही, जवळपासच आहोत. कैऱ्या लागल्यात बरेचसे आंबे.
हो, मी ते आता बघून गेले.
<laughs>
ते आता सांगायला ठेवते, आंबे धरले.
व्हिडिओ बघतो ना तो. हे बघा, आज ज्या शेवया केल्या आहेत त्या काकीने इथे सुकत घातल्यात. हे सुकत घालून याचं काय कसं काय करतलं?
त्याचं गरम पाण्यात जरा घा उकळून टाकायचं पाणी आणि नंतर आपण शेवयाचा रस घालायचा, गुळाचा, खोबऱ्याचा.
हां, अच्छा, म्हणजे तसंच, म्हणजे आज दुपारी खाल्लं तसंच तसंच फक्त हे सुकवून कधी पण नंतर, हां, कि नंतर किती पण दिवसानंतर खा.
तसंच तसंच करायचं आणि नंतर सुकून चांगले ठेवायचे. कधी किती दिवसांनी पण चांगले होतात.
अच्छा, हे असे सुकत ठेवले की नंतर परत यूज करता येईल.
दोन तीन दिवसांनी ते सुकून चांगले झाले नाही, भरून ठेवायचे डब्यात आणि गरपान करायचे, ती घेऊन जातात जाताना.
हम्म. हां, आणि मग परत गरम पाण्यातून हे करून तळून झाले का शेव झाले?
तळ तळण पण खायतात आणि असे ह्याच्यात पण घालून पण खातात.
हां, अच्छा, चला, गरमीत ना चाय काय पिता?
जाऊया, थांब जरा. चाय चाय वाज पिऊ बाई,
काय रे बाबू,
काय म्हणतात?
चहा पिऊ बाई. चहा चहा पियाला की जरा तरतरी येते ना, हम्म, त्याच्यामुळे चहा पियायला पाहिजे.
हां, बरोबर. गावच्या माणसांचं बूस्टर आहे ते काय.
हम्म.
चला आता उचलूचा ना, लाकूड उचलूचा ना आता.
हा, लाकूड नाही, होळी म्हणायची त्याला.
हां, होळी होळी
<laughs> लाकूड कसला उचलतो,
आता.
तोडून.
होळी देव आहे तो.
हम्म. चला आता पटकन भुरकवत बसा नको मग.
हम्म. आवाज येत आहे काय? वाकडी अरे बघ आधी काय काय.
आता दे, चल तू तोड.
अरे पण माका दिसत नाही, ती वाकडी दिसतात. तू पाठी राव रे. होळी रे होळी. थांब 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 थांब.
चला चला चला, होळी रे होळी रे होळी.
भिडत होता.
हम्म.
काय शिकलो रे? तरीच म्हटला
बदली कामगार.
बदली काम नाही.
होळी रे होळी.
खाली ना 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 ना.
होळी रे होळी. होळी रे होळी.
होळी रे होळी. अरे ह्याच्या पिशव्यात काय बघा आधी.
म्हणजे तुमका आणखी मोठी होळी होती.
हो, उंच असल्यामुळे खाली सगळ्यांनी पकडलं आणि वरती तोल जातो, त्यामुळे असे हेशीच्या बांबूने दोन साईडला दोन सपोर्ट असे दिलेले आहे. बघितली केवढी उंच आहे? तुमच्याकडे अशी असते एवढी उंच?
अशी नाही, पूर्ण हे भरलेली असते गवताने.
गवताने वगैरे ना. आज आमची जाणार नाही.
हं, असं बाजूने लावतात मला वाटतं ना गवत वगैरे आपल्या इथे.
हां, पण आता तात्पुरतं मला वाटतं असं थोडंसं काहीतरी जळल्यासारखं करतात, जाळल्यासारखं, आणि गोल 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 फिरणार. पण संपूर्ण होळी पूर्ण ही एका महिन्याने जेव्हा नंतर पौर्णिमा असते ना तेव्हा जाळली जाते.
हं, मी पहिल्यांदाच आले होळीला, त्यामुळे आज.
हां, मी पण पहिल्यांदा झाले, पण फोटो व्हिडिओ ग्रुपवर यायचे किंवा माहिती थोडी माहिती होती.
हा, कोकणात पहिल्यांदा आले. हम्म.
आता जाणकार लोकांकडून विचारलं तेव्हा काय, कारण आम्ही शाळेची सुट्टी झाली की यायचो ना एप्रिल वगैरेमध्ये, तेव्हा आम्हाला ते दिसायचे. तर मग आता माती लावता काय सारवतं काय?
रुपेश त्यांच्या बरोबर जातो.
सारवतं, शेणाने सारवायचं. शेण मिक्स माती झाला दोन मिनिटं.
बघ
बघा बाकी त्यांनी
बरोबर आहे ना? हे काय
हा
ह्या काय हो, ह्या काय लावतास काय हो?
हा
हा होळदेव, होळदेव मेन होळीचा देव,
होळदेव, त्याला होळदेव होळीचा देव, ह्याची पूजा होणार.
अच्छा,
याची पूजा होणार.
ह्यो आता काय नाही भडभडावतो. त्यांना वांदेच केलं. अरे ढकलून घालच्या त्यांका. वा पडशी भुतूर भुक्क.
तर आता होळी जाऊन झाली. आता पुढे एक दोन दगड आहेत कसले ते, ते उचलायचे असतात. कोण उचलू शकता आणि मागे टाकतं ते दरवेळी स्पर्धा असते असं म्हणतात. आता आपण बघूया, ट्राय करूया. आता बाकीची भावंड आमची करतायत तिकडे आणि सगळ्यांना जमत नाही असं म्हणतात.
म्हणजे सगळ्यांना नाही जमत का ते?
आता बघूया. आधी ह्या लोकांनी, जुन्या लोकांनी केलेलं आहे, आता सगळे वयस्कर झाले. आता आमची युवा मंडळी काय करतात बघूया, आपण पण प्रयत्न करूया.
सो आमचा ह्याच्यामध्ये असा युवा मंडळीमध्ये आमचा रुपेश दादाच बॉडी बिल्डर आहे. सो आता तोच उचलू शकतो असं आम्हाला वाटतं. तो फर्स्ट ट्राय तू करतोय?
फर्स्ट टाइम प्रशांत दादा करतोय.
चलो चलो चलो.
वजन उचलतात तसंच उचल. तो काय तो तू काय तो आरामात उचल.
तो आरामात उचल.
आई.
तो आम्ही हे उचलू आम्ही आता आमका नाही.
उचल आणि फेकून दे पाठीमागे.
हा पाठीमागे. हा हा असं.
फेकून द्या.
हा
हा पण तसाच, हा पण तसाच.
ट्राय कर.
कर ना.
चल ना, जाऊ दे.
जाऊ दे. क्या बात है बिल्डर. जिम का जिम का पॉवर है. संदीप संदीप आता संदीप ट्राय करतोय. संदीप जायत काय?
नाही, मी कधीच नाही उचलू.
हा
कधीच नाही उचललं, पहिलाच नाही उचललं.
क्या बात है. आ, सावकाश ते बघूया आपण, बघूया. मी ट्राय करतो.
पैशाला बाजूक राहू. अरे, होळीला होळी, जाऊ दे, होळीला होळी.
यो यो यो.
बाजू करतो रस्त्यात. चला, बस बस चला.
इकडे घे, इकडे घे.
प्रशांत दादा, प्रशांत दादा, टाकतलास तू पण. चल चल चल.
नऊ काळजाचे आहेत, हे नऊ काळजाचे आहेत ते, म्हणून ते टाकतो आता.
ट्राय, ट्राय, हे नवीन चावल आहे, नया चावल. या बात.
चल आता होत तर ठेव, चल.
दुसरो दुसरो.
दुसरा.
जमात जमात फक्त.
नाही.
बरं, रुपेश दादाचं टार्गेट कोण तोडत नाही वाटतं.
यो यो मोठो.
ह्यो ह्यो मोठा, ह्यो ह्यो ना उचला तो.
रुपेश दादा, रुपेश दादाने दोन्ही टाकले. हा वा. पैसे आता ट्राय करताय.
हा.
अरे, क्या बात है ओय.
पण टाकलंय.
टाकलं.
हा मी पण टाकलेलं.
क्या बात है, एक नंबर. संची तू पण ट्राय करता? हा सो टाकून झाला. तर चला आता अंधार झालेली आहे.